नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. मित्रांनो, एक साधा विचार सुद्धा तुमचं आयुष्य उजळवू शकतो, म्हणून नेहमी नवे विचार मिळवत राहा. हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे की जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळू शकत नाही, आणि ती असते आपलं आयुष्य. म्हणूनच मनसोक्त जगा. आकाशातले तारे कधीच मोजून होत नाही, माणसाच्या गरजा कधीच संपत नाही. शक्य तेवढे तारे मोजून समाधानी राहावं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं. मित्रांनो, सुखी जीवनाची गुरुकिल्ली म्हणजे पाप होईल इतके कमवू नये, आजारी पडू इतके खाऊ नये, कर्ज होईल इतके खर्चू नये आणि भांडण होईल इतके बोलू नये. आयुष्यभर नुसता पैसा कमावण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आला आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार, सगळे इथेच सोडून जायचं आहे. सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ नाही. इतराकडे सोडा, पण स्वतःकडे बघायला वेळ नाही. जगण्यासाठीच चाललेल्या धावपळीत आज जगायलाच वेळ नाही. वेळ हा एखाद्या वाहत्या नदीसारखा असतो, कारण एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधी परत येत नाही. असेच वेळेचे पण आहे. एकदा गेलेली वेळ पुन्हा परत येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा. ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मनमोकळेपणाने जगाल तोच दिवस तुमचा आहे. बाकी सर्व तर कॅलेंडरच्या तारखा आहेत. जीवनाच्या हिंदोळ्यावर काही क्षण खूप निराशजनक असतात, त्यात आपण स्वतःला सावरणं महत्त्वाचं असतं. जशी काळोख रात्र सरली की लक्क पहाट असते, तसं आपण फक्त खंबीर राहणं महत्त्वाचं असतं. इतरांशी प्रामाणिक राहणं कधीही चांगलं, पण स्वतःशी प्रामाणिक राहील तर जास्त सुखी आणि समाधानी राहू शकाल. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते.
पक्षी जेव्हा जिवंत असतो तेव्हा तो किड्या मुंग्या खातो, पण जेव्हा पक्षी मरण पावतो तेव्हा तेच किडे मुंग्या त्या पक्षाला खातात. वेळ आणि स्थिती केव्हाही बदलू शकते, म्हणून कोणाचा अपमान करू नका आणि कोणाला कमी लेखू नका. मित्रांनो, कंठ दिला कोकिळेला पण रूप काढून घेतले. रूप दिले मोराला पण इच्छा काढून घेतली. इच्छा दिली मानवाला पण संतोष काढून घेतला. संतोष दिला संतांना पण संसार काढून घेतला. संसार दिला चालवायला देवी देवतांना पण मोक्ष काढून घेतला. हे मानवा, स्वतःवर कधीही अहंकार करू नकोस. देवाने तुझ्या माझ्यासारख्या किती जणांना मातीतून घडवलं आणि मातीतच घातलं. किती दिवसांचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते. म्हणून आनंदी राहा. आपला दिवस आनंदी जावो, आपले संपूर्ण आयुष्य सुखी जावो.